आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. झाडे लावा झाडे जगवा या मोहिमेअंतर्गत मौजे गोळेगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथे गावकऱ्यांच्या वतीने स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी शिरूर अनंतपाळ तालुक्याचे गटविकास अधिकारी BT Chavan साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संभाजीराव पाटील, ग्रामविकास अधिकारी ग्रामसेवक BT Hudge, sarpanch सौ अर्चना परमेश्वर गोड, उपसरपंच संजय बोलकर, ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर काळे, ग्रामपंचायत सेवक नारायण कांबळे व तसेच इतर बोळे गावातील सर्व नागरिक कार्यक्रमास उपस्थित होते. ही माहिती लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइमचे महाराष्ट्र प्रतिनिधी मनोज राजेंद्र गायकवाड, बोळेगाव यांनी दिली. त्याचवेळी गट विकास अधिकाऱ्यांच्या हस्ते निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचाही सत्कार करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.